मिरजेत अयोध्येच्या राम मंदिराची भव्य प्रतिकृती साकारण्याचा उद्घाटन सोहळा संपन्न. पासष्ट फूट उंची, लांबी एकशे पन्नास आणि एकशे वीस फूट रुंदीचे भव्य राम मंदिराची प्रतिकृती पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून उभारली जाणार. अयोध्या नगरीमध्ये गेले कित्येक वर्ष प्रलंबित असलेल्या राम मंदिर दिनांक बावीस जानेवारी रोजी भाविकांसाठी खुले केले जाणार आहे. या राम मंदिराचा लोकार्पण सोहळा आणि राम मंदिर पाहण्याचा आनंद हा SANGLI जिल्ह्यातील रामभक्तांना मिळावा यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मिरज तालुका क्रीडा संकुल येथे राम मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्याचे काम सुरू आहे. पासष्ट फूट उंच, एकशे पन्नास फूट लांबी, एकशे वीस फूट रुंदीचे भव्य राम मंदिराची प्रतिकृती उभारली जाणार आहे. यांचे भूमिपूजन आज करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, भाजप जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, निरंजन आवटी, माजी महापौर संगीताताई खोत, योगेंद्र थोरात, पांडुरंग कोरे, गो गजेंद्र कल्लोळे, आनंद देवमाने, मोहन वाटवे, दह्यारे, उमेश हारगे, अण्णा रसाळ, चैतन्य भोकरे, सुमेध ठामे ठाणेदार, दयानंद खोत, जितू ढोले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. राम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त एकवीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या दरम्यान विविध कार्यक्रमांचे भव्य आयोजन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी केले. दिनांक एकवीस जानेवारी श्री रामाच्या मूर्तीची शोभा यात्रा, बावीस तारीखला हे राम मंदिरची प्रतिकृती जनतेला पाहण्यासाठी खुली केली जाणार आहे. श्रीरामाची मूर्ती स्थापना, धार्मिक विधी, पूजा अर्चा, सायंकाळी गीतरामायण कार्यक्रम, राम मंदिर प्रतिकृती पाहण्यासाठी येणाऱ्या भाविकांच्यासाठी विविध स्पर्धा, त्याचबरोबर नृत्य, भजन, भावगीते, एक दिवस रामनामाचा जप असे विविध भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन सुरेश बापू आवटी यांनी केले.
मिरज विधानसभेच्या क्षेत्रामध्ये या राम मंदिरची पुनरावृत्ती कृती व्हावी या हिशोबानं राज्याचे कामगार मंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सुरेशभाऊ खाडे साहेबांनी निर्णय घेतला की ज्या धर्तीवर राम मंदिर अयोध्येमध्ये होते त्याच धर्तीवर या मिरज शहरामध्ये राम मंदिर करून या जिल्ह्यातील सर्व नागरिकांना त्याचा लाभ मिळण्याच्या दृष्टिकोनातून सुरेश भाऊंनी एक चांगला निर्णय घेतला आणि आज मिरजेच्या राम मंदिरचं भूमिपूजन आमच्या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी झालं. हे राम मंदिर दीडशे बाय वीस फूट एकशे वीस फूट असून कोल्हापूरचे आमचे बाबासाहेब या राम मंदिरचं काम करतायत. या राम मंदिरचं लाइटिंगचं काम आमचे सर्व सव्वाशे बंधू करतायत. या राम मंदिरच्या निमित्तानं आदरणीय सुरेशभाऊ खाडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एकवीस जानेवारी रोजी दत्त चौक, दत्त मंदिरपासून या राम मंदिरची शोभायात्रा निघणार आहे आणि ती शोभायात्रा या ठिकाणी येऊन बावीस तारखेला आदरणीय भाऊंच्या हस्ते आमच्या मिरजेच्या राम मंदिरचं लोकार्पण होणार आहे. बावीस तारखेला संध्याकाळी या राम मंदिरचं लोकार्पण झाल्यानंतर बावीस पासून पुढचे दहा दिवस या ठिकाणी सुरेश भाऊंनी विविध विविध कार्यक्रम जनतेला, नागरिकांना दाखवण्याच्या दृष्टिकोनातून दहा दिवस विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत. ग्रामीण भागातून येण्याची सोय केलेली आहे. शहरातल्या लोकांनी भाऊंनी आवाहन केलेलं आहे. मी या ठिकाणी आदरणीय सुरेशभाऊ खाडे व युवकांचे नेते आदरणीय सुशांतदादा खाडे आज ते काही कामानिमित्त परगावी असल्यामुळं त्यांनी आम्हाला भाऊंनी आदेश दिला की तुम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी जावा आणि तिथलं भूमिपूजन करून कामाला सुरुवात करा. भाऊच्या आदेशाप्रमाणे आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलो. आमचे शहर अध्यक्ष मग प्रकाश असतील, आमच्या नगरीच्या माजी पौर माजी महापौर आदरणीय खोतवहिनी असतील, आमचे कल्लोळे साहेब असतील, ज्योती कांबळे असतील, नगरसेवक देवमाने असतील, थोरात असतील, निरंजन आवटे असतील, रसाळ अण्णा असतील, उमेश आर्गे असतील, जयगुंड असतील, या सर्व लोकांनी, महेश आमचे बाहेर असतील, या सर्व लोकांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि भूमिपूजनचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. मी एवढंच आवाहन करतो भाऊच्या वतीनं की या राम मंदिरच्या निमित्तानं जे दहा दिवस कार्यक्रम आहेत त्या दहा दिवसाच्या कार्यक्रमाचा जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा एवढा आदरणीय भाऊच्या निमित्तानं विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
Kamble, proprietor White Lotus Creative Studio, Kolhapur. आज मिरजेमध्ये आदरणीय सुरेशभाऊ खाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथे एक राम मंदिराची प्रतिकृती उभा करण्याची संधी मला मिळालेली आहे. सांगायचं झालं तर ह्या मंदिराचं वैशिष्ट्य आज जे आपल्या अयोध्येमध्ये जे म मंदिराचं बांधकाम सुरू आहे त्याच धर्तीवरती आज मिरजेमध्ये आम्ही फायबर ह्या मटेरियलमध्ये हे मंदिर बनवत आहोत. सध्या दीडशे कामगार अहोरात्र हे बनवण्यासाठी, कमी वेळेमध्ये बनवण्यासाठी काम कष्ट घेत आहेत. या मंदिराचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ह्या मंदिराची उंची सर्वसाधारण एकशे पासष्ट फूट आहे. गाभारा, गर्भगृह, ध्यान हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये अंतर्भूत केलेल्या आहेत. मंदिराचे पिलर सर्वसाधारण दोनशे दहा पिलरमध्ये हे मंदिर उभारलं गेलं आहे. झुंबर्स, लाईट्स वेगवेगळ्या इफेक्टमध्ये ह्या मंदिराची शोभा वाढवण्याचं काम केलेलं आहे. तसेच मंदिराचं मुख्य प्रवेशद्वारही उभा करण्याचं काम सुरू आहे. तदनंतर मंदिरासमोर दोन हत्ती, हनुमानाच्या अकरा फुटाच्या मूर्त्या इत्यादी अनेक सारी वैशिष्ट्ये या मंदिरामध्ये आपण समाविष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी सर्वांना आवर्जून विनंती आहे की प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा आणि आम्हाला सादर करण्याची जी भाऊंनी संधी दिली त्याच्याबद्दल भाऊंचं आभार आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.